भाजपतर्फे राज्यातील छोट्या छोट्या गावांसह वाड्या वस्त्यावर भाजपची ध्येयधोरणे पोहोचवण्यासाठी गाव वाडी वस्ती संपर्क अभियानांतर्गत राधानगरी तालुक्यातील आज पक्ष आणि पक्षाची भूमिका आणि ध्येयधोरणं पोहोचवण्याचा कृतीशील कार्यक्रम राबवण्यात आला. अभियानाला आणि संपर्क मोहिमेला चांगला प्रतिसाद मिळाला. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि महाराष्ट्राचे भाजपचे प्रमुख नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार राज्यातील छोट्या छोट्या गावांसह वाड्या वस्त्यावर भाजपची ध्येयधोरणं पोहोचवण्यासाठी गाव वाडी वस्ती संपर्क अभियानाच्या यशस्वीतेसाठी पक्षाचे कार्यकर्ते झपाटून कामाला लागले आहेत. राज्यातील प्रत्येक घरात पक्ष आणि पक्षाची भूमिका, ध्येयधोरणं पोहोचवण्याचा कृतीशील कार्यक्रमाला गती आली आहे. याच कृती कार्यक्रमाचा एक भाग म्हणून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे राधानगरी तालुका अध्यक्ष प्रवीण पाटील यांच्यावर पक्षानं फेजिवडे पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या गावांची आणि वाड्यावस्त्यांची जबाबदारी दिली आहे. पक्षानं दिलेल्या आदेशानुसार फेजिवडे पंचक्रोशीतील भाजपचे प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सोबत घेऊन विविध गावांना भेटी देऊन तेथील समस्या जाणून घेतल्या. या वाड्यावस्त्या संपर्क अभियानांतर्गत फेजिवडे गावातील लिंगोबा मंदिर परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. फेजिवडेच्या जुन्या गावठाण वस्तीवर जाऊन प्रवीण पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी विविध योजनेतील लाभार्थ्यांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी संवाद साधला. परिसरातील शाळा, महाविद्यालये, प्राथमिक आरोग्य केंद्रे तसंच शासकीय कार्यालयांना भेटी दिल्या. प्रवीण पाटील यांच्या नेतृत्वाखालील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पक्षाचं उपरणं परिधान करून या परिसरात पदयात्रा काढली. गावातील विविध संस्था संघटनांच्या प्रमुखांच्या घरी भेटी घेऊन त्यांच्याशी हितगुज साधण्यात आलं. या मोहिमेच्या माध्यमातून पक्ष, त्याची ध्येयधोरणे, विविध शासकीय योजनांचा प्रचार आणि प्रसार यातून प्रत्येक घरात भारतीय जनता पार्टी हा पक्ष पोहोचवण्यासाठी कटिबद्ध असल्याची भूमिका गणप्रमुख प्रवीण पाटील यांनी मांडली. या अभियानाला आणि संपर्क मोहिमेला जल्लोषी प्रतिसाद लाभला. यासाठी सहगणप्रमुख बाळकृष्ण सुतार, शेतकरी तालुका अध्यक्ष अंकुश पाटील, पडळी गावचे प्रकाश पाटील, बूथ सरचिटणीस दीपक गुरव, बूथ प्रमुख गायत्री पाटील, सागर गुरव, यशवंत कांबळे, गणपती चव्हाण, प्रकाश चव्हाण, सूरज शेळके यांच्यासह गावातील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते.